कल्पना करा की ब्रह्मा, विष्णू आणि महेश एका स्त्रीसमोर बाळ बनले. हो, ही कथा आहे दत्त जन्म कथा. दत्तांचा जन्म कसा झाला हे गुरुचरित्राच्या चौथ्या अध्यायात वर्णिले आहे. दत्त जन्म कथा अशी आहे की अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसया अत्यंत पतिव्रता आणि साध्वी होत्या. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांनी अनुसयेच्या सती धर्माची परीक्षा घ्यायची ठरवली. त्यांनी साधूच्या रूपात प्रवेश करून अनुसयेच्या आश्रमात प्रवेश केला आणि अन्न मागितले. साधूच्या रूपात आलेल्या त्रिदेवांनी अनुसयेला विनंती केली की ती त्यांना नग्न रूपात भोजन देईल. अनुसया आपल्या सतीधर्मावर ठाम राहून होती. अनुसयांनी त्रिदेवांनी मागितल्याप्रमाणे बालकाच्या रूपात त्यांना दूध पाजले. अनुसुयेच्या पतिनिष्ठेने संतुष्ट होऊन त्रिदेव यांनी अनुसुयेला वरदान मागण्यास सांगितले. अनुसुयेने या त्रिमूर्तीचा अंश आपल्या पोटी जन्म घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर त्रिदेव यांनी अनुसुयेच्या पोटी जन्म घेतला. ब्रह्माच्या अंशातून चंद्र, विष्णूच्या अंशातून दत्तात्रय आणि शिवच्या अंशातून ऋषी दुर्वासांचा जन्म झाला. असा झाला दत्तांचा जन्म.